मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मागील 2 दिवसांपासून वर्तमानपत्र आणि news चॅनलवरती जे प्रकरण सर्वात जास्त गाजलंय ते म्हणजे स्वारगेट बसस्थानकावरचं शिवशाही बसमध्ये झालेला लैंगिक अत्याचाराचं प्रकरण. 25 तारखेला सकाळी 5:30 वाजता ही घटना घडली. 25 तारखेला 9 वाजता त्या त्या मुलीने पोलीस केस केली आणि काल रात्री 1:30 वाजता दत्तात्रय गाडे याला अटक झाली. हे जे पूर्ण प्रकरण आहे ह्याला एक वेगळंच वळण भेटत चाललंय, कारण दत्तात्रय गाडेचा वकील जो आहे म्हणजेच वाजिद खान जे वकील आहेत ते म्हणतायत की हे बलात्कार किंवा अत्याचाराचं प्रकरण नाहीये, जे काही घडलं ते दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने घडलं. तर ह्या महाराष्ट्राची संस्कृती लक्षात घेता हे प्रकरण खूप महत्त्वाचं आहे आणि मला असं वाटतं की ह्या प्रकरणावरती मला बोलणं गरजेचं आहे. तर कदाचित तुम्ही माझ्यासोबत सहमत असू शकता किंवा सहमत नसूसुद्धा शकता, पण हे थोडक्यात मी माझ्या वैयक्तिक मताने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी तुमचा मित्र PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझं यूट्यूब चॅनल मित्रा. मित्रांनो, काल रात्री 1:30-2च्या आसपास दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात आली. त्याच्या अगोदरचं तुम्हाला सांगायचं झालं तर त्याचं असं आहे की 25 तारखेला सकाळी 5:30 वाजता तरुणीच्या मते दत्तात्रय गाडे यांनी फसून तिला शिवशाही बसमध्ये जाण्यास सांगितलं आणि त्याच बसमध्ये दत्तात्रय गाडे यांनी त्या 26 वर्ष मुलीवरती लैंगिक अत्याचार केला. मुलीने त्याच दिवशी 25 तारखेला पोलीस केस केली आणि तेव्हापासून दत्तात्रय गाडे हा फरार होता. तब्बल 10 ते 13 पथकं पुणे पोलिसांनी तयार केली होती दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी. काल रात्री 2 वाजता त्याला त्याच्या गावातून एका उसाच्या शेतातून अटक करण्यात आली. आता मित्रांनो, जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये महिलांना तेवढीच इज्जत दिली जाते, कारण हे छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रदेश किंवा एक राज्य आहे, त्यांचं स्वराज्य आहे आणि त्यामुळेच हे प्रकरण खूप सेन्सिटिव्ह आहे असं मला वाटतं. आता 2 तासापूर्वी जेव्हा मी ही व्हिडिओ शूट करतोय त्याच्या 2 तासापूर्वी बातमी अशी आली की दत्तात्रय गाडे याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. त्याला त्याची 12 दिवसाची पोलीस रिमांड किंवा पोलीस कोठडी पोलिसांनी मागितली, पण कोर्टामध्ये जसं दत्तात्रय गाडेचा वकील जो होता त्यांचं नाव वाजिद खान यांनी मीडियाला सांगितलं की दत्तात्रय गाडेच्या नुसार ही जी घटना घडली ही बलात्काराची घटना नाहीये, तर त्या शिवशाही बसमध्ये जे काही झालं ते दोघांच्या म्हणजे दत्तात्रय गाडे आणि मुलीच्या त्या दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने, दोघांच्या समजूतदारीने झालं. मग आता प्रश्न असा पडतो की जर दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे दत्तात्रय गाडे हा फरार का झाला?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालं आहे तर त्या मुलीनी पोलीस केस का केली? आता इथे त्या मुलीचं इज्जतीचा सवाल आहे. त्यामुळे महाराष्ट्र एक असा राज्य आहे जिथे महिलांना योग्य ती इज्जत मिळते. पण मी तसं वैयक्तिक म्हटलं तर मला दोन प्रश्न महत्त्वाचे पडतात की त्या मुलीने पोलीस केस का केली जर दोघांचं वैयक्तिक म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालं असेल तर. जर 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 खरंच जबरदस्ती झाली असेल त्या मुलीवरती तर पोलीस केस करणं हे साहजिकच आहे. पण जसे दत्तात्रय गाडे याचे वकील बोलतायत की जे काय घडलं ते दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने घडलं, तर मग दत्तात्रय गाडे हा फरार का झाला? तर त्यामागे दत्तात्रय गाडे यांच्या वकिलाची ही दलील आहे किंवा हा डिफेन्स आहे की तो एक साधा माणूस आहे, त्याचा फोटो अचानक बातम्यांवरती न्यूजपेपरमध्ये आला, तो घाबरला आणि त्यामुळे तो फरार झाला. आता साहजिकच आहे, ती मुलगी आणि दत्तात्रय गाडे दोन्ही सामान्य माणसं आहेत, पण त्याचं फरार होणं ही कुठेतरी एक शंका निर्माण करते की तोच आरोपी असावा. आता तो फरार झाला याचा अर्थ असा नाही की तो आरोपी आहे. मित्रांनो, मी दोन्ही साईडने विचार करतोय. मी हे बोलतोय की तो फरार झाला याचा अर्थ असा नाही की तो आरोपी आहे, आणि त्या मुलींनी पोलीस केस केली याचा अर्थ असा नाही की ती मुलगी आरोपी नाहीये. तुम्ही कृपया करून नीट मन लावून ऐका मी काय बोलतोय. तर ह्या घटनेचा योग्य तो विचार करणं गरजेचं आहे, कारण ह्या घटनेने खूप लोकांना एक संदेश जाणार आहे, येणाऱ्या पिढीला एक महत्त्वाचा संदेश जाणार आहे. काही लोक बोलतायत की काही लोक त्या मुलीवरती आरोप घेत आहेत की मुलगी आणि दत्तात्रय गाडे दोघांमध्ये काहीतरी पैशाची डील झाली, दोघांनी म्युच्युअल अंडरस्टँडिंगने शारीरिक संबंध बनवले, पण शारीरिक संबंध झाल्यानंतर दत्तात्रय गाडेने मुलीला पैसे देण्यास मना केला आणि त्याच्यामुळे दत्तात्रय गाडेला अडकवण्यासाठी त्या मुलीने पोलीस केस केली, हे असं काही लोक म्हणतायत. माझा मुद्दा असाच आहे की जर दत्तात्रय गाडे आरोपी नाहीये तर तो फरार का झाला? आणि दुसरा मुद्दा असा आहे की जर ती मुलगी त्या मुलीवरती अत्याचार झाला नाहीये तर त्या मुलीने पोलीस केस केली का? हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत या ठिकाणी.
तर मित्रांनो, मला वैयक्तिकरित्या असं वाटतंय की दोन म्हणजे अजून एक गोष्ट म्हणजे ती मुलगी बोलत होती की दत्तात्रय गाडेने सांगितलं की त्या बसमध्ये माणसं झोपलीत, तू जाऊन तुला हवं तर खात्री करून जाऊन आतमध्ये बघ टॉर्च लावून. तर माझा प्रश्न असा आहे की त्या मुलीला 26 वर्षाची तरुणी आहे, असं नाही की मी तिच्यावरती प्रश्न उचलतोय, पण मला असं वैयक्तिकरित्या म्हणायचं आहे की त्या 26 वर्षाच्या तरुणीला बसच्या बाहेरूनच बसमध्ये कोण आहे की नाही किंवा माणसं खरंच त्या बसमध्ये झोपलीत की नाही हे तिला बाहेरून, म्हणजे सकाळचे 5:30 वाजले, 5:30 वाजता बसच्या बाहेर उभं राहून तिला हे कसं दिसलं नाही? म्हणजे मला सर्वांना, मला सुद्धा बहीण आहे, सर्वांना बहीण आहे, पण मला हा एक प्रश्न पडतो की त्या बसच्या बाहेर उभी आहे ती अशी आणि तिला बसमध्ये काय चाललंय, बसमध्ये खरंच कोण आहे की नाही हे तिला बाहेरून कसं समजलं नाही? हा एक महत्त्वाचा प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा की त्यावेळी तिथे खूप सारे लोकंसुद्धा होती. जर खरंच त्या मुलीवरती दत्तात्रय गाडे यांनी अत्याचार केला असेल तर ती मुलगी ओरडली का नाही? तिने आवाज का केला नाही? कारण 26 वर्षाची तरुणी काही लहान मुलगी नाहीये, ती ओरडली का नाही हा एक प्रश्न पडतो. पण दुसरीकडे असं सुद्धा असू शकतं की त्या मुलीनी तिची इज्जत वाचवण्यासाठी, म्हणजे लोकांना तिचं कळायला समजायला नको म्हणून कदाचित ओरडली नसावी, कदाचित असं असू शकतं. ही पहिली बाजू. दुसरी बाजू अशी की जर दत्तात्रय गाडे यांनी हे खरंच केलं नाहीये, हा अत्याचार केला नाहीये, तर तो पळून का गेला? साहजिकच आहे, दोन्ही माणसं आहेत, पण जर दत्तात्रय गाडे आरोपी नाहीये तर तो पळून का गेला? आणि जर मुलगीवर खरंच अत्याचार झालाय त्या मुलीवरती, 26 वर्षाच्या मुलीवरती, तर तिने बसमध्ये आवाज केला का नाही? आणि बसमध्ये घुसायच्या अगोदर, इंटर करायच्या अगोदर तिला बाहेरून बसमध्ये कोण आहे की नाही हे दिसलं कसं नाही? हे दोन प्रश्न मला पडलेत. मला या दोन प्रश्नाची उत्तरं हवी आहेत. त्या मुलीला बाहेरून बसमध्ये कोण आहे की नाही हे दिसलं कसं नाही? आणि जर दत्ता गाडे हा आरोपी नाहीये तर तो फरार का झाला? तो घाबरला होता का? की त्यांच्यामध्ये काही फायनान्शियल डील झाली होती का? हे प्रश्न, या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे. आणि नक्कीच या देशाच्या, या राज्याच्या कायद्यावरती, पोलीस व्यवस्थेवरती, कोर्टावरती तुमचा आणि माझा विश्वास आहे. इथे मी त्या मुलीला दोषी ठरवत नाहीये ना मी त्या दत्तात्रय गाडेला दोषी ठरवत नाहीये. मी फक्त एवढंच बोलतोय की अत्याचार झालाय मुलीवरती तर त्यांनी आवाज केला का नाही? तिने हातपाय मारले का नाही? तिला बसच्या बाहेरूनच बसमध्ये कोण आहे की नाही हे कसं दिसलं नाही? आणि दुसरी गोष्ट मला हे बोलायची आहे की जर दत्ता गाडे हा आरोपी नाहीये तर तो फरार झाला का? पळण्याचं कारण काय? 2 दिवस ते पण. ह्या प्रश्नाचे उत्तर भेटणं नक्कीच गरजेचं आहे. मित्रांनो, मला माहिती आहे की सर्वच लोकांना सॅटिस्फाय करणं किंवा सर्वांनाच मी पटेल, माझं मत पटेल किंवा माझं बोलणं समजेल हे शक्य नाही आहे. पण मी आशा करतो की मला जे बोलायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. मी त्या मुलीवरती कोणता आरोप लावत नाहीये ना मुलावरती कोणता आरोप लावत नाहीये, पण मी एक कॉमन सेन्स घेऊन बोलतोय. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला ह्या पूर्ण घडामोडीवरती? मुलगा आरोपी आहे की ती मुलगी आरोपी आहे? खरंच दत्ता गाडेने हे सर्व केलं असेल का? किंवा ती मुलगी दत्ता गाडेला फसवते का? तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं? तुमचं वैयक्तिक मत काय आहे? मला खाली कमेंट करून सांगा मित्रांनो, म्हणजे मी तुम्हाला उत्तर देईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल मित्रांनो, नक्कीच लाईक करा. आणि अजून एक मित्रांनो, कदाचित व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडचा आवाजसुद्धा येत असेल, कारण <laughs> साईड मी घरामध्ये व्हिडिओ शूट करतो आणि बाहेर लग्न, हल्दी वगैरे चालू आहे, तर नाच गाणं चालू आहे, तर कदाचित तुम्हाला गाण्याचा आवाज वगैरे येत असेल, त्याच्याबद्दल क्षमा असावी. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा मित्रांनो, आणि तुमचं मत खाली कमेंट करून सांगा. आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे मित्रांनो, ते दाबा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.